नमस्कार. अद्वैत हा त्याला ना खूप कलाच्या हातची कॉफी प्यायची असते, म्हणून तो शेवटी खऱ्यांच्या घरी येतो कलाची बॅग घेऊन आणि तो कॉफी पितो कलाच्या हातची आणि निघालेला असतो. तेव्हा कला त्याला म्हणते, अरे काय रे चांदेकर, माझ्या हातची कॉफी प्यायलास, मग आता जाताना जरा मला हसून बाय कर ना. मग चांदेकर तिला बाय करतो. तेव्हा कला म्हणते, आजचा दिवस तर मी चांदेकरसोबत घालवला, पण उद्या काय? कला आता ही पूर्णपणे अद्वैतच्या प्रेमात पडलेली असते. अद्वैत घरी आल्यावर तिला व्हिडिओ कॉल करतो आणि म्हणतो, हे बघ खरे, मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच कला म्हणते, बोल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो, म्हणजे तुझी ना मला एका गोष्टीशी भेट घालून द्यायची आहे. तेव्हा कला म्हणते, कोण आहे दाखव. तेव्हा अद्वैत सगळीकडे कॅमेरा फिरवतो आणि बघ बघ ह्या रूममधली शांतता, तू जर ह्या रूममध्ये नसेल ना तर खूप शांतता असते, या शांततेशीच तुझी भेट घालवून द्यायची आहे आणि तू असली ना की ही शांतता माझ्या रूममधली भंग पावते. तेव्हा कला हसते आणि म्हणते, फक्त 4 दिवस चांदेकर, 4 दिवस ही शांतता अनुभवून घे, परत मी येतेच आहे तुझी शांतता भंग करायला. अद्वैत लगेच फोन कट करतो आणि सकाळी अद्वैत आणि सरोज हे ऑफिसला जायला निघतात. तेव्हा कला ही सारखी सारखी अद्वैतला फोन करत असते. तेव्हा कलाचे सारखे फोन येत आहेत हे बघून सरोजला राग येतो. सरोज ते फोन सारखे सारखे कट करत असते, तरी कला काही ऐकत नाही. कला सारखे फोन अद्वैतला करतच असते. अद्वैत हा ड्राईव्ह करत असतो, त्यामुळे सरोज फोन उचलते आणि सरोज बोलणार तेवढ्याच तिकडून कला बोलू लागते, अरे मूर्ख आहेस का तू चांदेकर, किती फोन केले तुला, एक फोन तुला रिसीव्ह करता येत नाही का, काय करतोयस तू, असं पटापट खूप काही बोलायला सुरुवात करते. तेव्हा सरोजला राग येतो. सरोज म्हणते, ए मुली काय बोलतेस तू, माझ्या मुलाला मूर्ख वगैरे म्हणतेस, लाज नाही वाटत तुला असं म्हणायला? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, दे आई दे इकडे मी बोलतो. आणि अद्वैत बोलतो, बोल ग खरे, कशाला फोन केला होतास? तेव्हा लगेच कला म्हणते, तुला कळत नाही का फोन उचलायचा, किती मी फोन केले होते. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण बोल ना कशासाठी? तेव्हा कला म्हणते, कॉफी पाहिजे असेल तर ये आज पण प्यायला. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो हो नक्की नक्की येणार ना, तुला माहीत आहे ना मला तुझ्या हातचीच कॉफी आवडते, मग आजसुद्धा मी नक्की येणार तिकडे कॉफी प्यायला. तेव्हा लगेच आता अद्वैतचं ते बोलणं ऐकून सरोजला राग येतो. आता अद्वैतने सरोजला फाट्यावर मारत कलाशी अद्वैत प्रेमाने बोलत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.